हॉकी खेळाडू, ऑलिम्पिकपटू रेणुका यादव यांची प्रमुख उपस्थिती. "For health and build the nation" हे ब्रीद वाक्य घेऊन गेल्या तेरा वर्षापासून राज्यस्तरावर तर आठ वर्षांपासून राष्ट्रीय स्तरावर आयोजित केल्या जाणाऱ्या नाशिक मविप्र मॅरेथॉन या स्पर्धेला देशभरातील खेळाडूंकडून मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल प्रतिसाद लक्षात घेऊ घेता यंदा ही स्पर्धा रेकॉर्ड ब्रेक ठरणार आहे, असा विश्वास मविप्रचे सरचिटणीस तथा आयोजक समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी व्यक्त केला आहे. रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रो बा पंचवीस रोजी होणाऱ्या नाशिक मविप्र मॅरेथॉन दोन हजार पंचवीस या स्पर्धेसंदर्भात माहिती देण्यासाठी गुरुवार नऊ जानेवारी रोजी मविप्रच्या कार्या मध्यवर्ती कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. याप्रसंगी मविप्रचे शहर संचालक ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे, सेवक संचालक प्राध्यापक डॉक्टर एस के शिंदे, प्राध्यापक सी डी शिंदे, शिक्षणाधिकारी प्राध्यापक डॉक्टर भास्कर ढोके, प्राध्यापक डॉक्टर के एस शिंदे, प्राध्यापक डी डी जाधव, प्राचार्य डॉक्टर एस एस काळे, प्राचार्य डॉक्टर मीनाक्षी गवळी, प्राध्यापक हेमंत पाटील यांच्यासह विविध समित्यांचे प्रमुख सदस्य आणि क्रीडा शिक्षक उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट ठाकरे यांनी सांगितले की, नाशिक मविप्र मॅरेथॉन दोन हजार पंचवीसच्या शुभारंभाची पारितोषिक वितरण समारंभ राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय हॉकी खेळाडू रेणुका यादव, राज्याचे कृषी मंत्री माननीय नामदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार दादाजी भुसे, अन्न व नागरी अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमात नाशिक मविप्र मॅरेथॉन स्पर्धेच्या आयोजन समितीचे अध्यक्ष व मविप्र संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, उपसभापती देवराव देवराम मोगल, चिटणीस दिलीप दळवी व कार्यकारी मंडळाचे सर्व सदस्य, संस्थेचे शिक्षणाधिकारी, प्राचार्य, मुख्याध्यापक, क्रीडा संचालक व क्रीडा शिक्षक, आयोजन समितीचे सदस्य प्रयत्नशील आहेत. या विषयात अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
त्या दिवशी मविप्र नाशिक मविप्र मॅरेथॉन या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नववी राष्ट्रीय आणि चौदावी राज्यस्तरीय ही स्पर्धा याचं आयोजन करण्यासाठीची तयारी पूर्ण झालेली आहे आणि आता या ठिकाणी बारा जानेवारीची वाट सर्वजण आपण बघतो आहोत. या वर्षी जवळजवळ साडेआठ लाख रुपयाची एकंदर बक्षिसं या स्पर्धांसाठी आपण ठेवलेली आहे आणि राज्यस्तरावरचे, राष्ट्रीय स्तरावरचे आणि लोकल आपले सगळे खेळाडू यांचा सहभाग या स्पर्धांमध्ये होतो आहे. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी स्पर्धकांची संख्या पण वाढलेली आहे, बक्षिसांची संख्या पण, रक्कम पण वाढवलेली आहे. त्याचबरोबर सर्व खेळाडूंना आपण आता या ठिकाणी बीप दिलेला आहे, त्याच्यामुळं टेक्निकली ही स्पर्धा आणखी जास्त चांगल्या पद्धतीने करणं आम्हाला सहज शक्य होणार आहे. पोलीस प्रशासन असेल, आमचे संस्थेतील सर्व विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, शिक्षक असतील, या सगळ्यांचं सहकार्य इथे मिळतं आहे. पोलीस कमिशनर, त्याचप्रमाणे एस पी आणि सी पी या दोन्हींनी आम्हाला सर्व मदत करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या शाळांमधले विद्यार्थी, N C C, N S S हे सगळेजण त्या ठिकाणी काम बघतायत, काम करतायत. भोजनाची व्यवस्था, निवासाची व्यवस्थासुद्धा आपण या ठिकाणी केलेली आहे. मला वाटतं अशा प्रकारची व्यवस्था करणारी ही एकमेव ऑलिम्पिक स्पर्धा असावी. या स्पर्धेच्या निमित्तानं मी सर्व नाशिककरांना आवाहन करेन की आपण याच्यामध्ये सहभाग घ्यावा. ज बेचाळीस किलोमीटर पूर्ण मॅरेथॉन घेणारी ही एकमेव स्पर्धा आहे. त्याचबरोबर एकवीस किलोमीटर, दहा किलोमीटर असे वेगवेगळे किलोमीटरचे गटसुद्धा आपण ठेवलेले. वेगवेगळ्या वयोगटासाठी, महिलांसाठी, पुरुषांसाठी आपण या स्पर्धा ठेवल्या आहेत. त्याचबरोबर यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे आपण तीन किलोमीटरचा एक फन रन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये सर्वच ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, यांनी या ठिकाणी सहभाग घेणं सहज शक्य होणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी या स्पर्धांमध्ये सहभाग घ्यावा अशा प्रकारची विनंती मी आयोजन समितीच्या वतीने आपल्या सगळ्यांना करतो आहे.